बघा, कमी तेलात कमी वेळात अगदी सोप्या पद्धतीने झटपट होणारी ही सुक्या मच्छीची रेसिपी. नमस्कार मित्रांनो, आज बनवते सुक्या वाकटीचा झणझणीत अगदी 10 मिनिटात होणारा घरगुती पद्धतीने रस्सा. तर अगोदर वाकटी मी कापून घेते. इकडे मी पाणी घेतलंय आणि या वाकटी आहे ना कापून मी पाण्यामध्ये टाकणार आहे. वाकटीचा रस्सा ना खूप सुंदर लागतो खाण्यासाठी, अप्रतिम. अगोदर आहे ना वाकटी साफ करून घेते व्यवस्थित. वाकटी बघा किती छान सुकी आहेत. वाकटी बघा माझी छान कापून झालेली आहेत. मी कापतानाच साफ केली. एक 10 ते 15 मिनिटं ह्यांना मी पाण्यामध्ये ठेवून देणार आहे. साहित्य बघा जास्त काही घेतलेलं नाही आहे. लसूण घेतले, 2 छोटे छोटे आंब्याचे तुकडे घेतलेत, 2 हिरव्या मिरच्या पण लाल झालेल्या घेतल्यात, एक कांदा घेतलाय आणि एक टॅमॅटो घेतलाय. अगोदर कांदा टॅमॅटो कापून घेते. कांदा बघा छान बारीक कापून झालेला आहे. टॅमॅटो सुद्धा तसाच बारीक कापून घेतेय. लसूण आणि मिरची आहे ना बारीक टेचून घेतेय. लसूण आणि मिरची बघा छान बारीक झालेलं आहे, टेचून झालेलं आहे. तर आता आहे ना रेसिपीला मी सुरुवात करतेय. लसूण मिरची टेचून झालेली आहे, टॅमॅटो कापून झालाय, कांदाही कापून झालाय आणि इकडे मी कापून ठेवले होते आंब्याचे तुकडे आणि इकडे मच्छीसुद्धा आपली छान मऊ झालेली आहे. कढई बघा छान तापली आहे. मी बिड्याच्या कढईमध्ये बनवते. तेल टाकते. तेल बघा मी कमी टाकलेलं आहे. तेल छान तापले, कांदा टाकते.
बघा कांद्यातलं आहे ना पाणी हे झालेलं आहे आणि मऊसर झालेलं आहे. तर आता मिरची आणि लसूणची जी पेस्ट केली आहे ती टाकते. घरगुती मसाला टाकते, चवीनुसार मीठ टाकते. बघा मसाला सुद्धा आपला छान फ्राय झालेला आहे. आता जो टॅमॅटो घेतला होता ना तो टॅमॅटो टाकते. आणि एक 5 मिनिटं आहे ना ह्याला झाकून ठेवते, मंद आचेवर ठेवून देते. मग 5 मिनिटं झालेली आहेत, मसाला छान फ्राय झालाय, टॅमॅटो <coughs> कच्चापणा सुद्धा दूर झालेला आहे. आता जी मी वाकटी धुवून ठेवली होती ना ती याच्यामध्ये टाकते. मस्त वाकटी फ्राय झाल्यात. आंबा जो घेतला होता म्हणजे कैरी ते टाकते आता. आणि मी थोडंसं आहे ना पातळसर म्हणजे भातावर खाण्यासाठी बनवते. आपल्याला पाहिजे तेवढं पाणी टाकायचं याच्यामध्ये. आणि आता आहे ना हे 10 मिनिटं मी छान शिजून देणार आहे. बघा आपलं थपथपीत किती छान उकळत आहे. बघा आपला रस्सा किती छान तयार झालेला आहे. रस्सा म्हणजे मी थपथपीतच केलेला आहे भाताबरोबर खाण्यासाठी. बघा कमी तेलात कमी वेळात अगदी सोप्या पद्धतीने झटपट होणारी ही सुक्या मच्छीची रेसिपी. मित्रांनो, झटपट होणारी आणि सोप्या पद्धतीने बनवलेली सुक्या वाकटीची रेसिपी. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.